नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
गेल्या वर्षी राज्य शासनानं इतिहासात प्रथमच काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर केलं होतं. या संदर्भात प्रस्ताव राज्य शासनाकडून मागवण्यात आले होते. जास्तीत 20 क्विंटलपर्यंतच्या काजू उत्पादकाला प्रति किलो 10 रुपये अनुदान शासनानं देण्याचं घोषित केलं होतं. सातबारा पत्रकीय काजूची नोंद असणं, सामायिक क्षेत्र असल्यास हमीपत्र आणि GST क्रमांकधारक काजू खरेदीदारांची बिलाची पावती इत्यादी अटीसह हे अनुदान जाहीर करण्यात आलं होतं. राज्यभरातून एकूण 5185 प्राप्त प्रस्तावापैकी 4196 प्रस्ताव राज्य शासनाकडे अनुदानासाठी सादर करण्यात आले होते. उर्वरित 989 प्रस्तावांच्या त्रुटीची पूर्तता करण्याचं काम शासन स्तरावर सुरू आहे. एकूण 4196 लाभार्थ्यांच्या करता 497.96 लाख रुपये अनुदान मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 1696 काजू उत्पादक लाभार्थ्यांना 191.5711 लाख रुपये मंजूर झालेत. त्यामध्ये जास्तीत जास्त चंदगड तालुक्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांचा समावेश आहे. आजपासून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा झाल्याचं संदेश देखील आलेत. केंद्र शासनाचे कृषी सल्लागार डॉक्टर परशुराम पाटील यांनी यासाठी महत्त्वाची भूमिका घेत शासन स्तरापर्यंत हा आवाज पोहोचवला होता. त्याचबरोबर आमदार शिवाजीराव पाटील व माजी आमदार राजेश पाटील यांनी देखील या कामी पाठपुरावा केला होता. अनेक काजू उत्पादक शेतकऱ्यांनी मोठी धावपळ करत प्रस्ताव सादर केले होते. शासनाच्या अटी लक्षात घेता प्रस्ताव सादर करण्यासाठी मुदतवाढ देणं गरजेचं होतं. तशा पद्धतीची मागणी शासनाकडे केली होती. जवळपास 3 वेळा अनुदानाचे प्रस्ताव सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. याचा फायदा अनेक काजू उत्पादक शेतकऱ्यांनी उठवला. मात्र छाननी अंती यातील प्रत्येक अनेक प्रस्ताव अपूर्ण असल्याचं निदर्शनास आलं.